सोयाबीनची पेरणी करण्यासाठी काही विशिष्ट पद्धतीचे पालन करणे आवश्यक आहे, जेणेकरून चांगले उत्पादन मिळेल. आपण सोयाबीन पेरणी करण्याची प्रक्रिया जाणून घेऊया. मातीची तयारी. पेरणीच्या आधी मातीची दोन ते तीन वेळा खोल नांगरणी करावी. शेवटच्या नांगरणीनंतर रोटाव्हेटरचा वापर करून माती सोडून घ्यावी. बीजाची निवड. आपल्या क्षेत्रातील हवामान आणि मातीच्या प्रकारानुसार सोयाबीनच्या जाती निवडाव्यात. पेरणीपूर्वी बीजांना बुरशीजन्य रोगांपासून संरक्षण मिळवण्यासाठी योग्य कीटकनाशक आणि बुरशीनाशकांची प्रक्रिया करावी. पेरणीची वेळ. जून महिन्याच्या मध्यातून ते जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पेरणी करणे उत्तम असते. पेरणीची पद्धत. ओळीतील अंतर तीस ते पंचेचाळीस सेमी ठेवावे आणि बीजांचे अंतर पाच ते सात सेमी ठेवावे. बीजांची पेरणी साधारण तीन ते पाच सेमी खोलीवर करावी. खत व्यवस्थापन. पेरणीच्या वेळी नत्र, स्फुरद आणि पालाश यांचा योग्य प्रमाणात वापर करावा. पिकाच्या फुलोराच्या वेळी अतिरिक्त नत्र पुरवठा करावा. पाणी व्यवस्थापन. पेरणीनंतर त्वरित पाणी द्यावे. पिकांच्या वाढीच्या अवस्थेनुसार पाणी द्यावे. फुलोरा आणि फलधारणेच्या वेळी विशेषतः पाणी व्यवस्थापन करावे. तण नियंत्रण. पेरणीच्या आधी तणनाशकांचा वापर करावा. पेरणीनंतर दोन ते तीन आठवड्यांनी तण काढणे आणि नंतर पुन्हा आवश्यकतेनुसार तणनाशकांचा वापर करावा. कीड व रोग व्यवस्थापन. आवश्यकतेनुसार कीड व रोग नियंत्रणासाठी कीटकनाशक आणि बुरशीनाशकांचा वापर करावा. पीक काढणी. पीक पिवळसर होऊन ऐंशी ते नव्वद टक्के शेंगा पिकल्यावर काढणी करावी. काढणीच्या नंतर पिकाची योग्य साठवणूक करावी, जेणेकरून पीक खराब होणार नाही. या सर्व पद्धतींचे पालन केल्यास सोयाबीनचे उत्पादन चांगले येईल आणि आर्थिक फायदा होईल. धन्यवाद.